नमस्कार, मी अभिनेत्री किशोरी शहाणे विज. भिकाजी करोडपती ही सुपरहिट मालिका आता पुन्हा येते Cinevista Marathi या यूट्यूब चॅनलवर. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. एन्जॉय.
घे कोंबडीताई, घे दाणे खा, भरपूर खा, कारण थोडेच आहेत. हा.
वा वा वा, खरंच खरंच तुम्ही धन्य आहात. म्हणजे कोंबड्याशिवाय आणि एका कोंबडीवर तुम्ही एवढं मोठं कुक्कुट पालन केंद्र सुरू करणार म्हणजे खरंच तुमचा आधीच सत्कार करायला हवा.
काय झालं?
काय झालं?
हा
अहो, देवानं तुम्हाला एवढा चांगला बंगला दिलाय, झालं तर सोन्यासारखी दोन मुलं दिलेत, संपत्ती दिले, संपत्ती ठेवायला तिजोरी दिले, तर तिजोरी तुम्ही काय ठेवताय?
मग
फुटका ग्लास, दात घासायचा ब्रश, फावडा, खिळे, रंगवायचा ब्रश, रंगाचा डबा आणि उंदराचा पिंजरा.
काल बाथरूम मध्ये एक गाणंही म्हटलं.
<laughs> तू गात होतीस?
येस.
मला वाटलं आपल्या देसाई काकांचा कुत्रा रडतोय.
Bhikaji Rao Crorepati, कंजूस लंपट सांगू किती, धनाचा लोभी बुद्धीचा गोबी, फुकट चंबू त्याची मती. हे Bhikaji Rao Crorepati.
विवेक, कसला विचार करतोयस?
हा विचार. अगं हो, अगं काल रात्री मी एक स्वप्न पाहिलं.
हा, छान. या घरात फक्त पप्पा स्वप्न बघायचे, आता तूही बघायला लागलास?
अगं मला तुझ्या पप्पांसारखी पैशाची स्वप्न नाही पडत.
मग?
हे बघ, मी तुला आधीच सांगितलंय की मी अनाथ आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे तुझे स्वर्गस्थ वडील तुझ्या स्वप्नात आले?
अगं इतकंच नाही, त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलं की मी जिवंत आहे.
तू जिवंतच आहेस.
अगं मी म्हणजे मी नाही ते.
हा, अच्छा अच्छा. विवेक, मी तुला सांगते, तुझ्या पप्पांचा आत्मा बहुतेक भटकत असणार. आपलं लग्न जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्यांना मुक्ती मिळणार नाहीये. तू पप्पांशी बोललास?
कशाबद्दल?
विसरला
हा, लग्नाबद्दल ना?
नाही? उद्या तू मला विसरलास ना तरी मला काही आश्चर्य वाटणार नाहीये.
नाही नाही, मी आईशपथ सांगतो की मी प्रयत्न केला पण संधीच मिळाली नाही.
संधी मिळाली नाही का प्रयत्नच केला नाही?
संधी नाही नाही, मी 3 वेळा प्रयत्न केला ग. हे बघ, मी पहिल्यांदा जेव्हा प्रयत्न केला ना तेव्हा रामू मळीमध्ये आला, दुसऱ्यांदा प्रयत्न केला तेव्हा रामू आचारीमध्ये आला, तिसऱ्यांदा प्रयत्न केला तेव्हा रामू न्हावीमध्ये आला आणि सगळ्यांचे वस्त्राने केस कापून गेला.
एक काम कर, तू आता पप्पांना जाऊन भेट.
हा हा हा,
ते एकदम फ्री बसलेत. त्यांच्या खोलीत ते कोंबडीला चारा घालतायत.
आता ही कोंबडी कोण?
कोंबडी रे.
हा कोंबडी कोंबडी.
हा,
पप्पा त्यांच्या खोलीत आहेत काय?
पप्पा कोंबडीच्या खोलीत नाही, कोंबडी पप्पाच्या खोलीत आहे.
ते असे नाहीत का तिथे? तिथे आहेत तेच बरं आहे.
तू जा आधी.
हो.
हा घे कोंबडी ताई, घे दाणे खा, भरपूर खा कारण थोडेच आहेत. हा घे खा, मजा कर.
वा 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 वा, किती नशीबवान आहे ती, खरंच धन्य आहे तुमची. मी तुम्हाला एक सांगू का गुरुजी?
गुरुजी कोण? हा मी.
तुमची
काय काय भाजी माझी करतो?
तुमची
अरे काय झालं काय?
तुमची
अरे लाजतोस काय, सांग ना.
तुमची
हा
तुमची कोंबडी, तुमची कोंबडी, त्याचं काय करायचं?
हो काय म्हणजे?
चिकन बिर्याणी करायची का फ्राईड चिकन करायचं?
अरे गाढवा, मी शाकाहारी आहे माहिती नाही आहे का तुला?
हो,
अरे ही कोंबडी काय खाण्यासाठी आणलेली नाहीये, धंद्यासाठी आणले, धंद्यासाठी.
मग धंद्यासाठी?
कोंबडी अंडी घालणार, अंडी पिलं देणार, पिलं अंडी, अंडी पिलं, अंडी पिलं, पिलं अंडी, असा सिलसिला जारी राहणार. तुला सांगतो, हे अशी पिलं आणि हे अशी अंडी, हजारो लाखो रुपयाचा धंदा करणार. आपण या बंगल्याला कुक्कुटपालन केंद्र असं नावच देऊया.
वा वा वा, खरंच खरंच तुम्ही धन्य आहात. म्हणजे कोंबड्याशिवाय आणि एका कोंबडीवर तुम्ही एवढं मोठं कुक्कुट पालन केंद्र सुरू करणार म्हणजे खरंच तुमचा आधीच सत्कार करायला हवा. असं पेपरात पहिल्या पानावर तुमचा फोटो छापूया आणि त्याला हार घालूया.
वा, खरं सांगतो विवेक, अरे या देशामध्ये, या गावामध्ये, या बंगल्यामध्ये आणि या खोलीमध्ये मला समजून घेणारा एकटा तूच आहेस राजा.
हा हा, अहो पण तुम्ही मला का समजून घेत नाहीये नाना?
नाना कोण? हा नाना मी.
नाना, मला सुद्धा सांगायला संकोच वाटतोय हो, पण तुमची तुमची लक्ष्मी वयात आली आहे.
अरे काय झालं काय सांग ना नीट. कशाला? कधी कधी आली वयात?
हे नाही, कधी म्हणजे साधारणपणे वयाची 16वी गाठली की मुली वयात येतात असं म्हणतात.
मला कसं नाही समजलं?
काय काय तात्या तुम्ही?
कोण? हा
काय माहितीये का तात्या, मुलं कितीही मोठी झाली तरी आई वडिलांसाठी ती लहानच असतात.
हा काय बघ, हो एवढा एरंड.
आता माझंच बघा ना, मी एवढा तरणा बांड झालोय, एवढा उंचा पुरा झालोय.
मालक, हो मालक, ते बाबुराव उपोषणाला बसले.
हो काय हो
ते म्हणतात तुमच्या घरातलं पाणी देखून पिणार नाही.
काय सांगतोस काय?
होय होय.
उपोषण करतोय? वा वा वा, चांगला आहे, काटकसर करतोय. वा, मी बघतो त्याकडे.
हा, तर मी काय म्हणत होतो, दाणे द्या, मी घालतो कोंबडीला.
काय आता मी खातोय ना, कोंबडीला कशाला देतो? फुकट. चला.
अहो पण
ए काय चाललंय का तुझं?
तुम्ही माणूस आहात का मच्छर?
काय झालं?
काय झालं?
हा
अहो देवानं तुम्हाला एवढा चांगला बंगला दिलाय, झालं तर सोन्यासारखी दोन मुलं दिलेत, संपत्ती दिले, संपत्ती ठेवायला तिजोरी दिले, तर तिजोरी तुम्ही काय ठेवताय?
मग
फुटका ग्लास, दात घासायचा ब्रश, फावडा, खिळे, रंगवायचा ब्रश, रंगाचा डबा आणि उंदराचा पिंजरा.
मी माझ्या तिजोरीत काय ठेवायचं तो माझा प्रश्न आहे, तुझा काय संबंध आहे त्याच्याशी?
माझा काय संबंध?
मग
मिथला चौकीदार. समजा उद्या एखादा डाकू आला, चोर आला, दरोडेखोर आला, तर त्या उंदराच्या पिंजऱ्यासाठी मी माझ्या जीवावर उदार व्हायचं.
पण मला एक समजत नाहीये, या तिजोरीमध्ये इतक्या सगळ्या वस्तू आहेत हे तुला समजलं कसा?
हा हा, समजलं कसं? हे पहा, तुम्हाला आहेत दोन डोळे, पण मला आहेत पाच. मी आर पार पाहू शकतो, उंदराचा पिंजरा सुद्धा पाहू शकतो.
अरे पण मग मी आता करू काय?
त्या तिजोरीत संपत्ती ठेवा.
संपत्ती नाही रे माझ्याकडे, एक फुटकी कवडी सुद्धा नाही. वडिलांच्या वेळेला होती तेव्हा नोटांची बंडलं असायची तिजोरी, पण त्यांच्याबरोबर ते सुद्धा सगळं साफ झालं.
हा हो,
त्यांनी फक्त रिकामी तिजोरी ठेवली माझ्या हातात. मग दुसरं काय ठेवणार? या वस्तू ठेवतो, दुसरं काय करणार मी? काय ठेवणार?
भरलेली वांगी ठेवा. काय ठेवणार?
हे बघ, हे बघ, तू असा संतापलायस म्हणून असा वारंवार भुंकतोयस, नाही म्हणजे ओरडतोयस.
हा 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 हा
तुला भूक लागली आहे ना, काळजी करू नको. हे घे, दोन दाणे खा.
हा हा.
हे तांदूळाचे दोन दाणे खा, मजा कर आजचा दिवस. जा.
पोराच्या लग्नाला उपयोग येतील तांदूळाचे दाणे. अभि अभि मत बोल.
बाबूराव का?
हा तुझा बाप, तुझा बाबा जाम शाणा आहे.
ए हा, आज कळलं तुला.
मग कारण त्याला माहिती आहे ना, घरात जो कोणी खजिन्यासाठी येणार तो तिजोरी फोडणार, आतमे भंगार टाकून मोकळा. शपथ घेतली आहे, खजिना नको.
काय म्हणजे खजिना तिजोरीत नाही, कपाटात नाही, मग काय जमिनीत असेल?
नाही नाही, म्हणजे मी काय आता खोदकाम करू?
बाबू बाबू, तू 2 दिवस आराम कर आणि मग खोदायला सुरुवात कर.
अरे काय चाललं तुझं
हे बघ, आणि त्या 2 दिवसात कुठून तरी 10,000 रुपयाची व्यवस्था कर.
खोदायला?
नाही, पप्पा माझं लग्न ठरवतायत, मीराशी माझं लग्न ठरवतायत.
मग कोणाची? हा मग ठीक आहे.
मला पैसे नकोत, करशील ना व्यवस्था?
आता काय, तुला पैसे पाहिजे म्हटल्यावर व्यवस्था करायलाच पाहिजे.
पण कुठून?
आहे एक सावकार.
सावकार? पण माझं नाव मध्ये येता कामा नाही बाबू.
चालेल, पण व्याजाचा दर जरा जास्त आहे.
99% असेल तरी चालेल. उठ आणि कामाला लाग. Get out.
Out gate.
ए लक्ष्मी, ए बंद करते, बंद कर ग. हे तू काय ॲरोबिक्स करते का डिस्को?
दादा, मला पंख फुटलेत.
हा काय बोलले म्हणजे?
पंख. मला फुलपाखरासारखं फुला फुलांवर नाचाचं बागळासं वाटतंय.
हा, अरे बापरे.
अरे तुला सांगते, मी काल बाथरूम मध्ये एक गाणंही म्हटलं.
हा, <laughs> तू गात होतीस?
येस.
मला वाटलं आपल्या देसाई काकांचा कुत्रा रडतोय का काय.
शट अप. तुला गाण्यातलं काय कळतंय?
अरे ना,
अरे विवेकने खुश होऊन मला
काय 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 केलं त्यांनी तुला? काय केलं?
गुलाबाचं फुल दिलं.
गुलाबाचं फुल आपल्याच बागेतलं असणार, फुकट्या चमचा साला. त्याकडे लक्ष देऊ नको.
अरे तसं नाही तो गुलाबजामासारखा आहे.
मग कसं आहे? गुलाबजामासारखं? जमाल गोटा आहे, जमाल गोटा. तुला माहितीये आपल्या बापाची चमचागिरी करता करता त्यांनी काय केलं?
काय?
अरे अख्खी जमाल गोट्याची बाटली माझ्या घशात ओतली हरामखोरांनी. ते जाऊ दे, या आपल्या बापाच्या मनात सध्या काय शिस्त कळत नाहीये.
का रे?
लग्न करतायत त्यांच्याशी या वयात कोण लग्न करणार?
ते मग
माझं लग्न करतायत ते सुद्धा मिराशी.
काय सांगतोस युविक, तुझं लग्न मीराशी तरी ठरवलं?
मग मी काय कानडीत बोलतोय का?
मी सांगत नव्हते तुला त्यांच्याशी गोड बोलत जा म्हणून, त्यातच तुझं हेत आहे.
काय अरे पण ते काही न करता त्यांनी माझं लग्न ठरवलंय. या म्हाताऱ्याचं एकदम असं हृदय परिवर्तन कसं झालं मला कळत नाही.
त्यात काय एवढं मोठं?
का
आपलं लग्न ते नाही ठरवणार तर दुसरं कोण ठरवणार?
आपलं लग्न म्हणजे?
म्हणजे जसं त्यांनी तुझं मन ओळखून तुझं ठरवलं तसंच माझंही मन ओळखतील.
ए, तू काय प्रेमात वगैरे पडलीस काय? मला सांग लवकर, पटकन सांग.
अरे अरे सोड माझा.
बोल बोल, कोण येतो? नाही नाही, मी का तो दुश्मन आहे का? मला सांगितलं पाहिजे.
अरे ते सांगण्यासाठीच तर तुला इथे बोलवलं, पण तू बोलू देशील तर ना.
नाव सांग मुलाचं.
मी नाही सांगणार.
अरे असं काय?
जसं पप्पांनी मीराचं नाव ओळखून दाखवलं तसंच तुम्ही लोकांनी माझ्या प्रियकराचंही नाव ओळखून दाखवलं पाहिजे.
हे Bhikaji Rao Crorepati.